नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणी जिल्हाध्यक्ष व सर्व टीमच्या वतीने लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणी कार्यकारिणी आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांची मागणी. दैनिक सुफा या वृत्तपत्राचे संपादक, त्यांचा मुलगा आणि सहकार्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुन्हेगार आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. वारंवार पत्रकारावर होणारे अन्याय अत्याचार सहन करावा लागत आहे. त्यामुळे देशाचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकार अशा अवस्थेत असेल तर न्याय कोणाला मागावा अशी अवस्था निर्माण झाली आहे. त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री यांनी पत्रकारावर हल्ला करणाऱ्या मुख्य गुन्हेगारावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, संघटक संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दल, डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष वाजेद खान पठाण, मराठवाडा पदाधिकारी देवानंद वाकळे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष राहुल धबाले, शिवाजीराव चव्हाण, संजय घनसावंत, रियाज कुरेशी, बाळासाहेब घेके, सय्यद जमील, हरिभाऊ सुतारे, संदीप वायवळ, धनु धबाले, शेख सरफराज, युसुफ पठाण पत्रकार आदींची उपस्थिती होती.
बस. दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलेले आहे. दैनिक सुफा या वृत्तपत्राचे संपादक आणि त्यांचा मुलगा व सहकार्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे पत्रकारावर. यासाठी त्या पत्रकाराला न्याय मिळावी आणि आरोपींना सक्त सक्त कारवाई करण्यात यावी यासाठी आज लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. वारंवार जे पत्रकारावर हल्ले होत आहेत, या पत्रकारावर जे अन्याय होत आहे यांना न्याय मिळावा आणि महाराष्ट्र शासनाने या गुन्हेगारावर कडकच्या कडक कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही पत्रकार महासंघाच्या वतीने केलेली आहे.
दैनिक सुफा या वर्तमानपत्राचे संपादक हाजी सज्जाद हुसेन आणि त्यांचा मुलगा आणि आणखी दोघांवर शनिवारी अवैध धंदे करणाऱ्या गुन्हेगारांकडून प्राणघातक हल्ले हे वाढलेले आहेत आणि त्यामध्ये 4 जण जखमी आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवर जीव घेणे हल्ले हे वाढलेले आहेत आणि अशा खुनी पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यावर ज्यांना या माजूर या लोकांवर कडक कारवाई करावी अशी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर आणि संपूर्ण टीमच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष अशोक आंबोरे, भगीरथ बद्दर, मराठवाडा जनसंपर्क प्रसिद्धी प्रमुख देवानंद वाकळे, वाजेद खान, राहुल धबारे, शेख इसाक, शिवाजी चव्हाण, युनुस कच्ची, अब्दुल रहमान खान इत्यादी आम्ही सर्व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांना कडक कारवाई करावी आणि या ठिकाणी इथून पुढे तरी पत्रकारांवर हल्ले होऊ नये अशी आमची मागणी आहे या ठिकाणी.
हां, माझी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.